हॅलो फ्रेंड्स प्रीतीज घरसंसार चॅनल वर आपले स्वागत आहे आज आपण घरसंसारातून थोडं बाहेर आलो आहे आपण आलो सिंहगड फोर्टला तर बघणार आहोत सिंहगड फोर्ट चा व्ह्यू बघा किती सुंदर आहे पूर्ण ग्रीन ग्रीन झालेला आहे आता आपण सध्या घाटामध्ये आहोत इथून सिंहगड फोर्ट नऊ किलोमीटर राहिलेला आहे लगेचच मी तुम्हाला फोर्ट वरती नेणार आहे आपला व्हिडिओ नक्की बघा हा बघा पूर्ण फॉग दिसत आहे आपण जस्ट या पार्किंगमध्ये पोहोचलेलो आहोत ही आमची गाडी आम्ही लावलेली आहे पूर्ण असं मस्त बारीक बारीक असे पाऊस सुरू आहे पूर्ण फॉग आता वर जायचं आहे आपल्याला फोर्टवर मीन्स किल्ल्यावर एक नोट जर तुम्ही या किल्ल्यावर येसाल तर प्लीज इथं काहीही गंदगी नका करू कारण की महाराजांनी हा किल्ला आणि त्यांचे जे अंगरक्षक होते तानाजी मालसुरे यांनी हा किल्ला असा खूप मेहनतीने जिंकला होता आणि तो साफसुथरा ठेवणं हे आपलं प्रत्येक महाराष्ट्रीय भारतीयाची जबाबदारी आहे सो so, प्लीज इथं काहीही गंदगी करू नका इथं असली मजा तर पावसाळ्यातच येण्याची आहे कसला मस्त पॉप दिसत आहे बघा चला आता तो छोटा रस्ता दिसत आहे त्याच्यातनं आपण या फोर्टवर जाऊया आता बाकीचा व्हिडिओ फोर्टवर गेल्यावर आता आपण इथं गाडी पार्किंग केलेली आहे आता आपण इथं छोट्या पायवाटने वरते फोर्ट वरती जाणार आहोत तर आता नेक्स्ट व्हिडिओ मध्ये मा माझे मिस्टर तुम्हाला फोर्ट बद्दल सर्व इन्फॉर्मेशन देतील तल चल चला तर बघूया इथे आपल्याला खायला खूप सारे ऑप्शन मिळतील आता आपण इथून स्टेअर्स वरून वरते फोर्ट जाणार आहोत तर बघू कसला भारी व्यूज आहे पूर्ण फॉग आहे इथं खूप छान यम्मी यम्मी खायला आहे इथं आता इथं पहिला दरवाजा आहे पुणे दरवाजा नाव आहे

सिंहगडवर येण्याची वेळ आहे सकाळी सहा ते संध्याकाळी सहापर्यंत पर्यंत आता आपण आहोत या किल्ल्यावरील सेकंड गेटवर इथं असे काही फोटोज दिलेले आहेत जे पक्षी इथं आढळतात त्यांचे आता आपण इथं तिसऱ्या दरवाज्यामध्ये एंटर करणार आहोत <laughs> उपखान आहे तुम्ही बघू शकता <laughs> महाराजांच्या काळात इथे घोडे बांधत होते ही घोड्यांची जागा आहे चला आपण आतमध्ये जाऊया इथे आतमध्ये घोडे बांधत होते चला आपण आतमध्ये जाऊया घोड्यांच्या जागेवर पूर्ण पाणी साचलेलं आहे त्यामुळे मी आतमध्ये नाही जाऊ शकत पण पण आता किल्ल्याच्या आलेला हे बघा किल्ल्याचा जो व्ह्यू आहे पूर्ण फॉग आजूबाजूने हॉटेल्स आहे तिथे तुम्हाला भाकरी पिठलं वांग्याचं भरीत कनिज म्हणजे ते कॉर्न भुट्टा म्हणतात त्याला गुळाचा म्हणजे रोडवर होता तिकडे लेफ्ट साइडने कल्याण ले दरवाजा सरळ तानाजी टेकडी म्हणून आहे इकडे नरवीर तानाजी मालसुरे समाधी आहे आपण आता हो तानाजी मालसुरे यांच्या समाधीकडे हे इथे तानाजी ज्यांनी हा किल्ला जिंकला होता पहिले याचं नाव कोंढा नाव होतं नंतर याचे नाव सिंहगड ठेवण्यात आले हे त्यांच्या नावावरून त्यांना गडाला पण सिंह किल्ला असे महाराजांनी म्हटले होते आणि त्यानंतर या किल्ल्याचे नाव सिंहगड किल्ला असे ठेवण्यात आले होते तेच हे समाधी आता आपण पाहिलेली आहे इथं तुम्हाला राईड्स करण्यासाठी हॉर्स वगैरे पण मिळून जातील समोर मॅप वगैरे पण आहे आणि इथं खूप सारे असे छोट्या छोट्या पायवाटा आहेत तर सर्व कवर करणं तर पॉसिबल नाही आहे आणि आपल्याला कळत पण नाही की कुठे काय आहे जर तुम्ही इथं गाईड घेसाल तर गाईड तुम्हाला खूप जास्त लुटतात सो so, शक्यतोवर जेवढं स्वतःला फिरता येईल ये तेवढंच ये इथं कवर करता येईल आणि व्ह्यू तर खूपच छान आहे हॅलो प्रीती आहे हॅलो हाय हाय हे आता आपण आलेलो आहोत कोंधानेश्वर मंदिराजवळ ओम नम शिवाय हे कोंडानेश्वर मंदिर आणि इथं आम्हाला पाऊस लागलेला आहे इथं ऑलरेडी पाऊस सुरू झालेला आहे एकी अंश आणि माझी वाईफ इथं काही पर्यटक आलेले आहेत ज्यांच्या छत्रीमध्ये ते पावसात तो वाचण्यासाठी उभे आहेत आणि मी इथं या मंदिराच्या सहार्यानं उभा आहो कारण की इथं आम्हाला उभं राहायला काही नाही सापडलं आणि आम्ही गाय गाय निघता निघता छत्री किंवा रेनकोट सगळं घ्यायचं विसरलो सो छान ट्रीप आहे बघा माझ्या बाळाला त्यांनी किती छान असं मदात पाणी नाहीत लवकरेश्वर ना। मंदिर हे आता इकडे एक छोटीशी पाऊल वाट आहे माहीत नाही हा रस्ता कुठं जातो बट आम्ही आता या रस्त्यानं समोर जातो पाऊस थोडा कमी झालेला आहे ते समोर काहीतरी दिसत आहे आम्हाला आता बघा हे राईट साईडने इकडे आहे राजाराम महाराज यांची समाधी ते खूप आत आहेत आम्ही तिकडे जात नाही आहो या रोडनं समोरवर मेन पॉईंट आहे या साईडनं ते आम्ही जाऊ आता तर इथं एक छोटंसं हॉटेल दिसलं तिथं आम्ही आता थोडंसं स्नॅक्स वगैरे बघतो काही आहे का तर ठीक हे बघा आम्हाला खूप सारा पाऊस लागलेला आणि माझी वाईफ आणि माझा मुलगा इथं एका असं काहीतरी आहे ज्याच्यात पाणी नाही लागत आहे त्यांना तिथं उभे आहेत वातावरण बघा आणि खूप सारा पाऊस हे आता आम्हाला चार मुलं मिळाले होते मराठीच होते आणि आमच्याजवळ बाळ बघून आमच्याकडे छत्री नसताना त्यांनी आम्हाला हे छत्री दिली त्यांना म्हटलं घ्या रिटर्न तर त्यांनी ते पण नाही घेतले ते तसे ओले आम्ही म्हणत होते की आम्ही भिजलेला आहोत आणि सोबतच म्हण पैसे द्यायचं म्हटलं तर बोलले की मराठी माणसाला जर मराठी माणूस मदत करते तर पैसे म्हणजे मला काही बोलताच नाही आलं समोर पैशाचा विषय काढला तर आणि त्यांनी बाळ बघून आम्हाला ही छत्री दिली असे माणसं आज पण आहेत आणि यांची छत्री उरती झालेली आहे काकूंकडे भुट्टा खायला थांबलेलं आहे बघा ते कसं भुट्टा भाजत आहेत हे बघा इथं खूप असं खाली खोल आहे दरी आहे बट एवढा फॉग आहे की इथं काहीही नाही दिसत आहे आम्ही आता पाऊस चालू असल्यामुळे आमचं बाळ पण थोडं ओला होत होता तो त्यामुळे जास्त पूर्ण किरला फिरू नाही शकलो तर आम्ही आता परतीचा रस्ता पकडलेला आहे आणि पहिल्या गेटजवळ आलेलो हो, आहोत आणि आता आम्ही ओला पण झालो खूप सारं ते बिचारे ते भाल्या माणसांनी आम्हाला ही छत्री दिली हो का आपण आलो होतो तेव्हा इथं ते समोरची टेकडी दिसत होती बट आता एवढा वेदर चेंज झालेला आहे की इथं टेकडी तर काय काहीच नाही दिसत आहे फक्त हे आम्ही या पार्किंगमध्ये जे स्टार्टिंगला मी तुम्हाला दाखवलो इथं बघा पूर्ण पूर्ण फॉक झालेला आहे पाऊस चालू आहे साईडनं पण व्यू काहीच नाही दिसत आहे पूर्ण फॉग आहे गोल आणि माझं बाळ पूर्ण पडू पडू पूर्ण ओलं झालेलं आहे पूर्ण चिखल मध्ये भरलेला आहे त्याला डान्स पण करायचा आहे आणि साइडला जर मी दाखवलं तर हे बघा हे खाली बिलकुल काहीही नाही दिसत आहे म्हणजे थोडंसं असं दिसत आहे बट आय डोंट थिंक सो की कॅमेरामध्ये काही दिसत असणार प्लीज आजचा हा व्हिडिओ जर आमचा आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा bag ikade chala bye bye thanks for watching the video